लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर विधानसभा निवडणुकीची प्रतीक्षा असताना नाशिक पदवीधर मतदारसंघाची आज दिनांक 26 जून रोजी मतदान प्रक्रिया ही पार पडत आहे. जळगाव शहरातील रावसाहेब रुपचंद विद्यालय येथे आज सकाळी 7 वाजेपासून शिक्षकांनी मतदान करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. जळगाव जिल्ह्यात एकूण 13,122 मतदार हे आज मतदानाचा हक्क बजावणार असून जळगाव जिल्ह्यातील 20 मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे संदीप गुडवे व शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे यांच्यात चांगलीच चुरस पाहायला मिळाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेनंतर पैसे वाटप केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ ट्विट करत केला होता. यामध्ये चांगलीच चुरस या दोघांमध्ये रंगली होती. आज ही मतदान प्रक्रिया पार पडत असून जळगाव शहरातील रावसाहेब रुपचंद विद्यालय येथे सकाळी 7 वाजेपासून मतदान करण्यासाठी शिक्षकांनी मोठी गर्दी केली आहे.